नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की आपण सांगितलं होतं की धाराशिव जिल्ह्यातला अध्यक्षपदाचा निकाल हा धक्कादायक लागणार आहे. धक्कादायक का लागणार त्याचे कारणंसुद्धा सांगितले होते, परंतु आजच्या भागामध्ये आपण तो धक्कादायक निकालाचे नावसुद्धा सांगणार आहे, कुणाच्या बाजूने अध्यक्षपदाची माळ भेटणार आहे. त्यामुळं कुठेही हे करू नका, शेवटपर्यंत आमचा हा भाग पहा. आपण पाहिलं होतं की कशा पद्धतीने व्यूहरचना आखल्या होत्या आणि कशा पद्धतीने या व्यूहरचनेमध्ये भाजपने आपला खेळ खेळला होता. प्रथमतः पाहूया की कालच्या भागात ते सांगितलं होतं की आपण जिल्हा परिषद निकाल लागल्यानंतर प्रथमतः अजित पिंगळे यांना जिल्हाध्यक्ष बनवलं. जिल्हाध्यक्ष याच्यासाठी बनवलं की अध्यक्षांचा व्हीप या पूर्णपणे सर्व सदस्यांना लागू होतो. त्याच्यामध्ये तानाजी सावंत यांचेसुद्धा जिल्हा परिषद सदस्य आहेत, परंतु सगळ्यांना व्हीप लागू झाल्यानंतर आकड्यामध्ये खरा खेळ तिथंच येणार आहे. त्यामुळं आजच्या घडीला तरी काल आपण अविनाश खापे यांची पत्रकार परिषद पाहिली असेल किंवा इतर गोष्टीचं त्याला वेगळी कलाटणी देण्याचा प्रकार वाढला होता, परंतु आज आपण थेट जाऊया मध्य कसा गाठला जाईल आणि कशा पद्धतीने जिल्हा प्रदे जिल्हा परिषदचा अध्यक्ष कोण होईल आणि त्याच्यासाठी जिल्हा परिषद अध्यक्षासाठी नाव कोणाचं आघाडीवर राहील हे आजच्या भागामध्ये आपण सांगणार आहोत. तर साधारणतः या जिल्हा परिषद अध्यक्ष च्या नावामध्ये जे की समर्थक आहेत ते सांगत होते की गायकवाड यांचं नाव राहील, रवींद्र गायकवाड यांच्या पत्नी. परंतु रवींद्र गायकवाड यांचं का नाव राहणार नाही त्याचं कारणसुद्धा सांगतो की किरण गायकवाड असतील, उमरगा नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहेत, रवींद्र गायकवाड जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर उषा यांना तिकीट दिलेलं आहे, त्यामुळं त्यांचं नाव आणि त्याला विरोध कोणाचा राहणार आहे की तानाजी सावंत गटाचा, कारण त्याने त्यांचेसुद्धा जिल्हा परिषद सदस्य जास्त आहे. इथं मध्य कुठला गटात जाईल तर मध्य राहील ते आनंद पाटील यांची आई सुवर्णा सतीश पाटील या अध्यक्षपदाच्या रेसमध्ये त्यांचं नाव राहील. त्याचं कारणसुद्धा तसंच आहे, ते तानाजी सावंत यांनासुद्धा जवळीकता मानणारे आहेत. त्यानंतर राष्ट्रवादीबरोबर बी त्यांचं हे आहे आणि फायर ब्रँड नेते म्हणून समजले जातात आणि जेवढे जिल्हा परिषदचे उमेदवार निवडून आलेले ते तरुण मोठ्या प्रमाणात आणि त्यांच्या आई सतीश पाटील, यामुळं काय होतं की उमरग्यामध्ये एक नेतृत्व उदयास येईल आणि त्याचा फायदा निश्चितपणे शिवसेनेला होईल. त्यामुळे माझ्या मते सुवर्णा सतीश पाटील यांचं नाव जिल्हा परिषद अध्यक्षासाठी धक्कादायकरित्या पुढं केलं जाईल आणि त्याला सर्व जिल्हा परिषद सदस्याचा पाठिंबा राहील. याला ओमराजे निंबाळकरच्या जे काही हे असतील त्यांनी आजच जाहीर केलं की बाहेरून पाठिंबा देण्याचं एक सूत्रांची बातमी आहे. सूत्र म्हटलं की तुम्हाला माहिती आहे की सूत्र कुठवर असतात आणि सूत्र कशा पद्धतीने ही फिरवतात. त्यामुळे निश्चितपणे त्याला काँग्रेसचाही सपोर्ट राहील आणि बाहेरून पाठिंबा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात इथं कुठलीही उलटफेर होणार नाही. याच्यामध्ये काँग्रेसही स ही होईल, राष्ट्रवादी काँग्रेसचासुद्धा माझ्या मते त्या नावाला विरोध राहणार नाही. जे की राहुल मोटेची मोटे यांचे काही सदस्य असतील किंवा सुरेशदाजी बिराजदार यांचे म्हणणारा सर सदस्य असतील, याच्यामध्ये उप अध्यक्ष जो कोणी होईल तो अचानक नाव पुढं आलं जाईल आणि त्याच्या मा गळ्यात माळ पडेल. आज आजच्या घडीला तरी अशा पद्धतीने या निकाल फिरल वाटते. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा, तुम्हाला कोण वाटते. परंतु इथं अर्चनाताई पाटील यांना अध्यक्षपद न भेटू नये म्हणून अनेक व्यूहरचना आखल्या जातील. जसे की त्यांनी भेटावं म्हणून व्यूहरचना आखल्या, आता दुसरा अंकामध्ये न भेटू नये म्हणून व्यूहरचना आखल्या जातील आणि त्याचे फलस्वरूप आपल्याला निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये दिसलं जाईल. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या काही सूचना असतील तर ते कळवा. त्या माध्यमातून आमच्या चॅनलवर वेगवेगळ्या भागात आपण वेगवेगळ्या राजकीय विश्लेषणसुद्धा केलेले आहेत आणि ते सुद्धा आपण अवश्य पहा आणि तुमच्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला काही सूचना असेल तर निश्चितपणे कळवा. धन्यवाद.